हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी वैशाली सोनवणे. मी शहापूर नगरपंचायत अ, <clears throat> वरती एक एफ आय आर दाखल केलेली आहे, कारण माझी फसवणूक झालेली होती. तर आज जवळजवळ पंचवीस दिवस झाले एफ आय आर नोंदून. ठाकूर साहेबांनी ती माझी एफ आय आर नोंदून घेतलेली आहे आणि ते बोलले की अ, ज्या काही ॲट्रॉसिटी एक लागलेली आहे आणि एक राजा वळवी आणि गायत्री भांगरे म्हणून आहेत, त्यांच्यावरती अ, फसवणुकीचा दु गुन्हा दाखल झालेला आहे आणि विजय भगत यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, कारण त्यांनी मला जातीवादक शिवीगाळ केलं होतं. तर अशी सगळी एफ आय आर दाखल करून आज पंचवीस दिवस झाले, तरी आज शहापूर पोलीस स्टेशन म मार्फत कुठलीही कारवाई केली गेलेली नाही. अ, तरी आज मी आमच्या शहापूरमध्ये आय जी साहेब आले होते आणि ठाणा एस पी स्वामी साहेबसुद्धा आले होते. तरी मी आय जी साहेबांना भेटण्याचा खूप प्रयत्न केला, कारण मी एक सर्वसाधारण महिला आहे. माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला मला न्याय मिळावा एवढी एकच माझी इच्छा आहे आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी, कारण जर आज त्यांनी त्यांच्यावरती कारवाई केली नाही तर पुढची माझ्यासारखी एक सर्वसाधारण महिला भगिनी सुद्धा या अशा संकटाला किंवा या फसवणुकीला पुन्हा एक सामोरी जावं लागेल. आणि असं करून एक महिला ही मागे राहील, ती मागेच राहील. मग म्हणतात महिलांचा कायदा आहे, महिलांचा कायदा आहे, तर मग महिलांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्यांच्यावरती अगदी व्यवस्थित त्यांची दखल घेतली पाहिजे, आरोपींना शिक्षा केली पाहिजे. तर नेक्स्ट टाईम आरोपी ही लोकं घाबरणार. असे काही का महिलांविरुद्ध जे काही कारस्थानं करतात, फसवणूक करतात, शिवीगाळ करतात, हे कुठेतरी थांबेल, याला कुठेतरी लगाम मिळेल. आणि आज जर काही हे पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही तर हे असंच चालू रा चालू राहणार आणि माझ्या सारख्या असंख्य बहिणी या अशा फसवणुकीला बळी पडणार. तर आज स्वामी साहेबांना मी खूप भेटण्याचा प्रयत्न केला. मी सगळे माझ्याकडे जे रेकॉर्डिंग आहेत, जे व्हॉट्सअपचे मी लेखी मला जे पाठवले धमक्यांचे वगैरे, ते सगळे प्रिंटआउट करून मी त्यांना देणार होती. दोन शब्द का असेना मी बोलणार होती, पण मला भेटू दिलं गेलेलं नाही आहे. पण आपले ठाणा एस पी जे स्वामी साहेब आहेत ते मला भेटले आणि त्यांनी माझं जे काही म्हणणं आहे ते जाणून घेतलं. माझी एफ आय आर वगैरे बघितली, मी दिलेला जो अर्ज होता तो वाचला आणि ठाकूर साहेब आणि आपले D Y S P Shinde साहेब आहेत त्यांना अगदी त्यांनी ठणकावून सांगितलं की एवढं सगळं ह्या लोकांनी जर या महिलेवर एवढे अत्याचार केलेले आहेत आणि एवढे सगळं त्यांनी फसवणूक केलेली आहे, त्यांना धमक्या दिलेल्या आहेत, तर यांच्यावरती काहीतरी तुम्ही ठोस कारवाई एवढ्या दोन दिवसामध्ये करावी, असे स्वामी साहेबांनी माझ्यासमोर ठाकूर साहेब आणि डी वाय एस पी शिंदे साहेब यांना सांगितलं आहे. तरी मी आता त्यांच्यावरती विश्वास ठेवेल आणि लवकरात लवकर मला न्याय मिळेल अशी मी दोन दिवसामध्ये मी वाट बघते. Thank you स्वामी साहेब, तुम्ही मला न्याय मिळवून द्याल. नाही जरी मिळवून दिला तर अजून मी आय जी सरांना भेटण्याचा मग मला प्रयत्न करावा लागेल. जर तुम्हाला वाटत असेल का मला न्याय मिळावा आणि हे गोष्टी इथल्या इथेच राहाव्यात, तर ठाकूर साहेब, शिंदे साहेब, D Y S P Shinde साहेब आणि स्वामी साहेब स्वामी साहेब ठाणे एस पी स्वामी साहेब यांना विनंती करते की तुम्हीच काय तो करा. आणि माझ्याकडे एवढे प्रूफ असताना सुद्धा आरोपी आज जे काही फिरत आहेत, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या परिवाराला धोका आहे, असं काही धोका होऊ नये, अजून याच्यापेक्षा काही वाईट घडू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर लवकरात लवकर तुम्ही आरोपींना शिक्षा द्यावी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.